आगामी आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निर्धार मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले राजकीय सामाजिक सर्व क्षेत्रातील या स्टेजवर जे मान्यवर बसलेले आहेत हे सर्व मान्यवर उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी ज्या समोर उभ्या आहेत ज्या बसलेल्या आहेत आणि काही सुद्धा बाहेर सुद्धा उभ्या आहेत या सर्व लाडक्या बहिणींच्या वतीनं आपण आज हा निर्धार मेळावा आज या ठिकाणी सर्वांच्याच उपस्थितीमध्ये संपन्न करत आहोत. मित्रांनो चार पाच दिवसापूर्वी माझी तब्येत जरी बरी नव्हती पण चार पाच दिवसापूर्वी आपल्याला या ठिकाणी एक मेळावा झाला. आणि माझे सहकारी मित्र विजय रावले आमच्या मला ते बाईट पाठवले मोबाईलवरती. आणि मी सांगितलं बा माझी तब्येत बरी नाही. परंतु एक दोघं मित्रांनी अजून बाईट बाईट टाकायला सुरुवात झाली. मी आजारीपणामध्ये असल्यामुळे मी काय त्यावर जास्त विश्लेषण केलं नाही. पण त्या मेळाव्यामध्ये मित्रांनो ज्या आपल्या भागातील काही सुशिक्षित बंडखोर किंवा दरोडेखोर ज्यांना आपण म्हणतो त्या दरोडेखोरांनी तिकडे मेळावा घेतला आपल्यामध्ये आणि त्या दरोडेखोरांनी मेळावा घेत असताना सांगितलं काय? तर तुमची आदिवासी इतकी गावं तुमच्या आदिवासीमध्ये तुमच्या आपतेष्टांमध्ये वेगवेगळे विभागन विभेदन होईल. परंतु मित्रांनो असं कुठलाही प्रकार नाही. आज पोपट रावते असतील देवराम लांडे असतील किंवा अजिंक्य माझ्या अगोदर नांगरे गुरुजी बोलून गेले. आपल्या मतदारसंघातून जे पिंपळगाव सिद्धेनाथपासून तर इकडे जरी फार आपल्याला तांब्यापासून आपल्याला बिबट्याला या परिसरामध्ये ओपन समाजाचे सुद्धा आमचे भाऊबंद आहे त्यांचं आणि आमचं रक्त एक आहे त्यांचं आणि आमचं नातं एक आहे. यांना त्याची जाण सुद्धा नाही. माणसं भागवायचं काम केलं की व हे आदिवासी नुसते आदिवासी घेऊन नसतात. मित्रांनो कुठल्याही ओपन समाजाच्या कार्यकर्त्याच्या घरी कुठलाही कार्यक्रम असू द्या तिथं आम्ही जातीने हजर असतो. म्हणजे असं कुठलाही नाही की बुवा ते मराठी आहेत हे आदिवासी आहेत हे अमके तमके कधी जाती भेद पाळणारी माणसं आम्ही नाही होत. परंतु यांनी समाजामध्ये दुई निर्माण करून इतर माणसांची मन कलुषित करण्याचं काम या काही दरोडेखोरांनी केलेलं आहे. ते सांगतात देवराम लांडे इतक्या वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष होते होते ते चौथी शिकलेले होते. मला बऱ्याच जणांनी सांगितलं ते चौथी शिकलेले होते. मित्रांनो देवराम लांड्याच्या विरोधात मी सुद्धा निवडणुकीला उभा होतो. निवडणुकीला नऊ जण उभे राहिले त्याच्यामध्ये देवराम लांडे निवडून आले. देवराम लांडे निवडून आले त्यावेळेला तिकडं मळ भागामध्ये तुळशीराम भोईर साहेब होते. भोईर तुळशीराम भोईर साहेब सुद्धा इलेक्शनला हारले. पलीकडे आंबेगाव तालुक्यामध्ये सुभाषराव मोरमारे होते ते सुद्धा हारले. जुन्नर तालुक्यातील कैलासवासी वल्लभशेठ बेनके आमदार सुद्धा हारले होते निवडणूक. आणि न विलाजा विलाजाने आपले देवराम लांडे निवडून आले. आणि त्यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडली. पडल्यानंतर मित्रांनो तरी माणूस चौथी शिकलेला होता पण त्यांना जे सचिव होते राजेंद्र चव्हाण नावाचे ते आज विभागीय आयुक्त आहेत. म्हणजे त्या माणसाने देवराम लांडे सारख्या माणसाला ताकद देऊन पुढं भविष्यामध्ये उभं केलं आणि या भागाचं नंदनवन फुलवण्याचं काम देवराम लांड्यांच्या नेतृत्वाखाली झालं. मग तुम्ही अनेक ठिकाणी हे म्हणतात व देवराम लांड्यांनी काय केलं? मित्रांनो हे सुद्धा आपण जिल्हा परिषदला निवडून दिले होते. म्हणजे यांना काही दिलं नाही. यांची तर मत मग माझ्यासारखा परत तुम्ही म्हणणार की बुवा हे पोपट रावते जातीवर बोलतात. मी जातीवर बोलणारा कार्यकर्ता नाही मी सडेतोड बोलणारा कार्यकर्ता आहे. इथं संदीप भाऊ आहे. मित्रांनो हे गटर जिथं गटर आहे त्या गटरांवर पूल बांधायच्या अशा यांच्या योजना. म्हणजे यांच्याशी बोलायचं काय आमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी? यांना कधी चांगलं काम तर करताच आलं नाही परंतु टीका सोडून दुसरं काम आलं नाही. चार सहा जण जमा झालेले आहेत आणि ते सांगतात आम्ही राष्ट्रवादीचं तिकीट आम्ही आणले आम्ही तमकं आणले परंतु मित्रांनो यांच्याकडे तिकीटही नाही काहीच नाही. हे चार दिवसापूर्वी शरददादा सोनवणे यांच्याकडे गेले आम्हाला तिकीट द्या. इथे अशोक दादा माझे मित्र आहेत अशोक दादा घोलव. त्यांना सांगितलं त्या मुलींना पाठवलं तुम्ही दादांना भेटा दादांच्या पाया पडा आणि सांगा का आम्हाला काँग्रेसकडून तिकीट द्या. दादा म्हणजे तिकीट माझ्या हातात नाही बाबा तुम्ही अनेक पक्ष बदलत आलेली माणसं आहेत. आणि तुम्ही देवराम लांडेंवर टीका करण्यापेक्षा किंवा इतर कार्यकर्त्यांवर टीका करण्यापेक्षा तुम्ही तुमचं स्वतःच जजमेंट हे तुमचं तुम्हाला सांभाळता येत नाही तर तुम्हाला तिकीट तरी कशी द्यायची? अशी त्यांची अवस्था झाल्यानंतर आता परतही समाजामध्ये अनेक जणांना आजच निघालते. मला चार सहा मित्रांचे मला फोन आले. म्हणजे दादा अमक्या अमक्या कार्यकर्त्यांनी आम्हाला फोन केले होते आणि आज वल्लभ शेठ अतुल शेठ बेनके साहेबांना मला आम्हाला भेटायचे. मी त्यांना सहज सांगितलं अरे तुम्ही त्यांच्या बरोबर आहे की आमच्या बरोबर अरे ते आज बंडखोरीच्या तयारीत आहे. ते सेनेबरोबरही हात मिळवणी करायला निघतात काँग्रेस बरोबर आहे आणि शेवटला आता ते उद्या बीजेपी बरोबर सुद्धा हात मिळवणी करतील. यांच्यावर तुमचा विश्वास आहे का? म्हणजे चार सहा जण माझे दोन मित्र तर मला म्हणजे दादा आता आम्ही घरी जातो परंतु यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. अरे सुशिक्षित दरोडेखोर आहे आणि या दरोडेखोरांच्या बरोबर जर तुम्ही गेलात तर निश्चितच या समाजाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो आपल्याला चांगल्या विचाराची माणसं निवडून द्यायची.
माहीत माहीत आहे. मी अनेक काही देवराम लांड्यांचं माझं कधी सुपात चांगलं जमलं नाही आता समोर आहे असं समजू नये कोणी. परंतु मी मागच्याच वेळेला देवराम लांड्यांना सांगितलं आमची माई जर उभी राहत असेल तर ते पोपटराव ते तुमच्या बरोबर असेल. का याचं कारण तुम्हाला सांगतो माईचे वडील आणि माझी दोस्ती आहे. माई देव देवराम लांडेंना सून नंतर झाली पण त्याच्या आधीच माझी दोस्ती होती माईच्या वडिलांची. गिगे सर आणि पोपटराव ते नेहमी मुरबाडला भेटायचे अनेक ठिकाणी भेटायचे. आमची दोस्ती असल्यामुळे पुढे भविष्यात माई अमोलला देण्यात आल्या आणि त्या सरांनी सांगितलं पोपटराव आता माईंना तुमच्याच इकडे देऊन टाकले आता तुम्ही तिचे पालक आहात. याप्रमाणे तिच्यावरती लक्ष ठेवून तिच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहा. आणि त्याप्रमाणेच पोपटराव त्यांनी दिलेला शब्द मी मागेही सांगितलं. मित्रांनो माई ग्रॅज्युएशन आहे. समोरचे उमेदवार जे उभे राहायला निघाले ते आहेत सातवी नापास आठवी नापास मग यांच्या परिस्थिती बघा. म्हणजे तुम्ही सातवी वाल्याला पास म्हणजे पास करणार की आहे ग्रॅज्युएशन वाल्याला पास करणार हे तुम्ही प्रथम तर लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा ज्या ताई तिन्ही ताई उभ्या आहेत माझी सुद्धा भाऊजाई तिकीट मागते. म्हणजे अजून यांनाही जरी तिकीट फिक्स झालं नसेल तर आमची सुद्धा विद्या रावते आहे गायत्री रावते आहे. ह्या दोघी मुली त्या सुद्धा पंचायत समितीसाठी बाराव गणामध्ये तिकीट मागत आहेत. परंतु ज्यांना तिकीट दिलं जाईल त्यांच्या बरोबर आम्ही ही चारही मंडळी एकत्र राहतील. म्हणजे असं नाही की बुवा आमची केदारीताई उभी म्हणजे जर आम्हाला तिकीट दिलं तर केदारीताई आमच्या बरोबर आहे तिला दिलं तर तिच्या बरोबर आम्ही राहिलं पाहिजे. याप्रमाणे आम्ही ठरवलेलं आहे. आणि हे करत असताना मित्रांनो अगदी ही मंडळी ही तुम्हाला काहीतरी फुलवतील आणि काहीतरी खोटं नाटक सांगतील यांच्यावरती विश्वास ठेवू नका. यांच्यावर विश्वास ठेवून ठेवून आजपर्यंत तुम्हाला नुसते बनवलेलं आहे. चार सहा जण गाडीत बसतात फक्त एकाने चार मोबाईल घेतले आणि चार जणांचे ते सिम कार्ड टाकले. त्याच्यावर देवराम लांड्यांनी पोपटराव त्याला फॉरवर्ड करायचं केलं केलं की मी लगेच पंचवीस जणांना पुढे फॉरवर्ड करायचं असे यांचे धंदे. आणि ही माणसं बनवा बनवीन करणारी माणसं आहेत. मग आता हे नांगरे गुरुजी माझ्या अगोदर सांगितलंय गुरुजींनी की यांची जी टीम आहे ती टीम जर बघितली तर ती टीम म्हणजे डोक्याबाहेर गेलेली टीम आहे. आणि त्याच्यावर अतुल शेट्टे जातात. अरे अतुल शेट्टे माझे पस्तीस वर्षाचे संबंध आहे. अतुल शेट्टे वडील आमदार होते त्यावेळेला पोपटराव ते त्यांचा कार्यकर्ता होता. अतुल शेट्टे आमच्या बरोबर आहे. आणि हे इकडे बनवतात ते पोपट मामा तिकडे आहे देवराम लांडे अरे आम्ही दोघेही बरोबर आहेत. म्हणजे समजू नये की बुवा दोघेही बरोबर आहेत. आता त्यांचे मागे सांगितलं देवराम लांड्यांमुळे अतुल शेठ पडले. अरे तुम्हीच अतुल शेठला चुकीचा मार्ग दाखवला आणि देवराम लांड्याला बाहेरच्या रस्त्याला पाठवलं. देवराम लांड्याचं आणि अतुल शेठचं चांगले संबंध होते. वल्लभ शेठ नेहमी म्हणायचे की माझी दोन मुलं तस तीन मुलं तसं हा आमचा देवराम सुद्धा चौथा आहे. आणि या म्हणजे देवराम लांड्यावर सुद्धा अतुल वल्लभशेठ बेनके साहेबांनी भरपूर असं म्हणजे योगदान दिलेलं आहे. देवराम लांड्यासारख्या माणसाला या तेरा तालुक्याचा अध्यक्ष बनवायचं काम या बेनके कुटुंबांमुळे झालेलं आहे आणि ते तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. तेव्हा मित्रांनो हे देवराम लांड्यांनी जी बांधलेली कामं आहेत जे मग रस्ते असतील शाळा असतील तुमचे पिकअप शेड असतील किंवा तुमचे ताडपत्रे असतील अनेक काही जे जे प्रकार आहेत ते सर्वच प्रकार म्हणजे इथे वाचण्यासारखे नाही तेव्हा आपण या म्हणजे स्वराज्य ग्रुप फांगोगाव सदस्य सागर राजाराम फुले हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. रामदास हिरामन फुले अध्यक्ष हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. मित्रांनो माझं गाव जरी तांबेगाव ह्याच काही गाव उंडाने माझं गाव म्हणजे मुळात पागडी गणामध्ये माझं गाव होतं म्हणजे बारावमध्ये. परंतु फांगळे आणि घाटघर म्हणजे वाघाच्या नादी लागायचं त्यांना इतकं ते सोपं नाही. मी वाघच आहे. मी त्यांना नेहमी सांगतो माझ्या बापाने तालुक्यामध्ये वाघ नाव कमवलंय आणि त्याची मी अवलाद आहे. यांना अजून ते माहीत नाही की हा वाघ तुम्हाला निश्चित दावा घेतल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला या समाजातून बाहेर फेकल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या या लोकसभे आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीला पण सर्व बंधू भगिनींनी या ज्या ज्या उमेदवारांना तिकीट राष्ट्रवादी पक्ष देईल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून यांना भरघोस मताने विजय करावा एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी.